मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही कालच मी इथं 3500 कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत. आम्ही शब्दाचे पक्के आहोत, दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत.
फेब्रुवारीचा हप्ता, 12 बँकेत पैसे सुरू. सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
मला सांगताना आनंद वाटतो, पहिल्या झटक्यामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे पैसे जाणार. एकही बहीण वंचित राहू देणार नाही. सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आणि ते दर महिन्याला जाणार आणि ते वर्षानुवर्ष जाणार. तुमचा आशीर्वाद जोपर्यंत आमच्या पाठीशी आहे ना, ही योजना कोणीच बंद करू शकत नाही, कोणीच बंद करू शकत नाही.
असं या पद्धतीनं भाषणात बोलणारे हे राजकीय नेते कृतीमध्ये किती खरे असतात, खोटे असतात, हे तुम्हीच ठरवा. कारण याच जोडीनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार असं अभिवचन दिलं होतं, अशी घोषणा केली होती आणि तसं त्यांचा जाहीरनामा होता. मात्र आता निवडणुका संपल्या, बाकीचेच वाद महाराष्ट्रात सुरू आहेत आणि नेमकी कर्जमाफी होणार, नाही होणार, कधी होणार? 7.38 लाख कोटींचं कर्ज सध्या शेतकऱ्यांकडे थकीत आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्र्यांना संसदेत नुकतीच दिलेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. हे जरी भाषणामधून दावे करून सांगत असले की आमच्या सगळ्या बहिणीला पैसे इश्यू झाले, रिलीज झाले, तर ह्या बातम्या 90% खोट्या आहेत, हे आम्ही दाव्यानिशी सांगतोय. कारण बऱ्याच लाडक्या बहिणी आमच्याकडे येतात, त्यांचे जानेवारीचे पैसे अर्ध्यांना भेटलेले नाहीत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार असं सांगितलं जातं, खाते चेक करतात, मात्र अर्ध्या अधिक महिलांना आणखी हे पैसे भेटलेले नाही. नेमके कुठं गेले, कोणत्या बँकेत गेले, याची कुठलीही यंत्रणा सरकारकडे नाही. अशा या भाषणावर, घोषणावर किती विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बाकी सरकारला एकच विनंती असेल की हे जे काही तुमच्या फुकट्या अनुदानाच्या योजना असतील तर त्या बंद करा. शेतकऱ्यांना शेतमालाला व्यवस्थित भाव द्या, श्रमाला प्रतिष्ठा द्या, शेतकऱ्यांना पतमर्यादा द्या, एकरी लाख रुपयापर्यंत कर्ज द्या, मजुराला 50,000पर्यंत कर्ज द्या, बिनव्याजी द्या, जेणेकरून त्यांना सुखानं जगता येईल. या योजनांच्या भरोश्यावर 1760 कागद आणि 1812 वेळेस केवायसी करून लोक परेशान आहेत, त्रस्त आहेत, भाडे खर्च करतो आणि कामधंदे सोडू सोडू सगळे मेटाकुटीस आलेले आहेत. तेव्हा अशा भाषणावर तुम्हाला किती विश्वास ठेवायचा, किती नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.